आणि आता मोठी महत्त्वाची बातमी समोर आहे. शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी केलेल्या वक्तव्यावरती संजयराव कदम यांनी खोचक प्रतिक्रिया दिली आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात 40 सभा घेणारे रामदास कदम आता तिथे कुठे दिसत नाहीत. मुलासाठी एक एक मत मागण्यासाठी घरोघरी फिरण्याची वेळ रामदास कदम यांच्यावरती आल्याचा टोला संजयराव कदम यांनी रामदासभाई कदम यांना लगावलाय.
बंडखोर शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी 2 दिवसापूर्वी वक्तव्य केलंय की आम्ही दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये 80,000 मताधिक्याच्या मतांना निवडून येऊ. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अशाच पद्धतीनं 50,000मध्ये एक मत कमी झालं तर माझं नाव रामदास कदम नाही, हे म्हणणारे रामदास कदम लोकसभेमध्ये 8,500 मतांना मागे राहिले. आणि मग आता 8,500 मतांना मागे राहिले तेव्हा 50,000चा आकडा सांगितला होता, आता तर त्यांनी 80,000 सांगितलं आहे, म्हणजे कमीत कमी 25,000 हे मागे गेलेले आहेत. आणि यांचा पराभव दिसायला लागल्यानंतर हे आता 80,000 निवडून येईल, लाखांना निवडून येईल अशा त्याच्यामध्ये वल्गना करायला लागले. यांच्यासोबत आता कोणच राहिलं नाही, ना शासकीय कर्मचारी ना बाजारातला व्यापारी. हे तर व्यापाऱ्यांना इथे वेगवेगळं असोसिएशन आहे, त्यांच्या संघटना, त्यांना बोलावून घेऊन त्यांच्यासमोर त्या ठिकाणी शिव्या वगैरे त्या करण्याचं काम या ठिकाणी करतायत. आता 40 सभा विदर्भ आणि मराठवाड्यात घेणारे रामदास कदम कुठं मराठवाडा आणि विदर्भामध्ये दिसतच नाहीत. उलट घरोघरी जाऊन माझ्या मुलासाठी काहीतरी करा, माझ्या मुलासाठी एक मत द्या, एक एक मत मागण्यासाठी गावोगावी फिरण्याची वेळ रामदास कदमांच्यावरती आली. आणि म्हणून 40 सभा याची चर्चा संपूर्ण खेड दापोली मंडणगड मतदारसंघामध्ये. कधी नव्हे ते साड्या वाट, पर्स वाट, बुरखे वाट, रामदास कदम आता बुरखा वाटताना सुद्धा आता मोहल्ल्यामध्ये दिसायला लागलेले. मुस्लिम समाजाचा मेळावा मोहल्ल्यामध्ये रिकाम्या खुर्च्यामध्ये मेळावा घेऊन रामदास कदमांचा मुस्लिम मेळावा सगळ्या कार्यकर्त्यांनी पाहिलाय. आणि प्रत्येकाच्या मनामध्ये चीड आहे. जे मेळाव्याला लोकं आणली होती मुस्लिम मेळावा, ती सुद्धा लगतच्या अर्धा खेड तालुका जो गुहागर मतदारसंघामध्ये भास्कररावांच्या मतदारसंघामध्ये आहे, त्यांनी त्यांना सांगितलं तुम्ही मत भास्कररावांना द्या, पण मेळाव्याला इथं या. आणि म्हणून काही लोकं भाड्यानं पैशानं आणलेली ती काही लोकं तिथं मेळाव्याला आणली होती. आणि म्हणून हे अशा पद्धतीनं रामदास कदम स्वतःची करमणूक ही 20 तारखेपर्यंत करून घेतील आणि 23 तारखेला गुलाल हा उद्धव बाळासाहेब ठाकरे या महाविकास आघाडीचा संजय कदम हा यांच्याच कपाळी त्या ठिकाणी लागेल, अशा पद्धतीनं मतदारांचा इथं निर्णय झाला. आणि म्हणून इथं सगळ्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला आहे, आपला माणूस, आपुलकीचा माणूस, सोबत सर्वांसोबत राहणारा माणूस याच उमेदवाराच्या पाठीशी राहण्याचा निर्णय सर्व मतदारांनी घेतला आहे. आणि म्हणून माझा विजय हा 100% निश्चित आहे. फक्त मताधिक्य किती होणार आहे त्याच्यावरचा निर्णय 23 तारखेला आपल्याला कळेल. नेते रामदास कदम यांनी खेड दापोली मंडणगड मतदारसंघामध्ये 80,000 लीड घेणार याच्यावरती त्यांच्या केलेल्या भाष्यावरती बऱ्याच लोकांनी कमेंट्स टाकले. त्या कमेंट्समध्ये असे कमेंट्स आहे की रामदास कदम आणखी बाम लावून रडले तर 80,000चे कदाचित 8 लाखाचा लीडसुद्धा होऊ शकतो. आणि किती रडतात त्याच्यावरती त्यांचा लीड वाढणार आहे. अजून एकदा रडावं, शेवट शेवट त्या ठिकाणी रडण्याचा सुद्धा कार्यक्रम होईल. आणि आता किती जरी कोण रडला तरी पराभव निश्चित आहे. शेवटला 23 तारखेला जेव्हा निकाल लागेल तेव्हा अलका कुबल सुद्धा त्या ठिकाणी मागे पडेल, अशा पद्धतीचा निर्णय दापोली खेड विधानसभा मंडणगड मतदारसंघातले मतदारांनी घेतलेला आहे. आणि म्हणून अलका कुबलची आठवण 23 तारखेला संध्याकाळी सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी दिसून येईल.